15 ऑगस्ट 1947, पहाटेचा तो क्षण, जेव्हा ब्रिटिश साम्राज्याच्या दीर्घ अंधाऱ्या रात्रीनंतर आपल्या भारतभूमीवर स्वातंत्र्याचा सूर्य उगवला, तेव्हा आकाशात फडकणारा तिरंगा फक्त एक ध्वज नव्हता, तर प्रत्येक भारतीयाच्या हृदयाची धडकन होता. भगतसिंह, राजगुरू, सुखदेव यांचं हसत हसत फासावर जाणं, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा" असं म्हणणं, महात्मा गांधींचं अहिंसेचं शस्त्र आणि असंख्य नाम गुमनाम वीरांचं बलिदान यांच्या रक्ताच्या थेंबांनीच आज आपण श्वास घेतोय, तो स्वातंत्र्याचा श्वास आहे.
तेरा हिमालय आकाश छू ले, बहती रहे तेरी गंगा. ऊंचा हो इतना, इतना बुलंद हो, तारों को चूमे तिरंगा. माँ से है माटी, माँ से है माथा, माथे पे माटी सजा के चले.
आजचा दिवस आपल्याला दोन गोष्टींची आठवण करून देतो. पहिली, आपण किती भाग्यवान आहोत की आपण स्वातंत्र्य भारतात जन्माला आलोय आणि दुसरी, या स्वातंत्र्याची किंमत किती प्रचंड आहे. आपली शाळा Samrat Chandragupt Maurya International School ही केवळ शिक्षण देणारी संस्था नाही, ही ती जागा आहे जिथे आम्ही राष्ट्रप्रेम, शिस्त, धैर्य आणि कर्तव्य या मूल्यांची बीजं पेरतो. जसं चंद्रगुप्त मौर्यांनी संपूर्ण भारताला एकत्र केलं, तसंच आपण सर्वांनी एकत्र येऊन आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करायचंय.
आजादी से जिया गंगा में राख बन के बहले, दुनिया के सारे सुख पीछे हैं, मेरा देश पहले है. तिरंगा शान अपनी, देंगे इस पे जान अपनी. जनगण मन अधिनायक जय हे, तेरा संदेश पहले. दुनिया के सारे सुख पीछे है, मेरा देश पहले.